चला इकडे पाव किलो अर्धा किलो केक भेटल, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन या. गोयरी चुलीला लावायला हवेत काय, दादांकडनं घेऊन जा. शुभ सकाळ मंडळी. नागवे गावात आलेलो आहात आणि सांगवेकर वाडी. काल आम्ही संध्याकाळी आलो 7 वाजता. इकडे सगळं साऊंड वगैरे चालू होता कारण तिकडे कार्यक्रम आहे. पण खूप मजा आली. ब्लॉग करायला जास्त भेटला नाही कारण साऊंड वगैरे होता, त्यामुळे कॉपीराईट वगैरे या सगळ्या गोष्टी येतात, त्यामुळे थोडा थांबलो, थकलेलो वगैरे, आराम वगैरे केला, रिफ्रेश झालो आहे. आणि तेच कपडे घातलेत कारण काल शूटिंग केलेली ना त्याची कंटिन्युटी आहे. सो शूटिंगसाठी इकडे आलेलो आहे. कसली शूटिंग आहे, काय आहे, कुठल्या चॅनलवर येणार आहे ते लवकरच सांगतो. ओमकारच्या घरी आहे. ओमकारच्या घरचे एवढे चांगले आहेत ना खरंच, म्हणजे काल आल्यापासून एवढा चांगला पाहुणचार करतायत. आपल्या गावाकडची माणसं अशीच असतात. आणि आज सुद्धा सकाळी 4 वाजता उठून सगळी तयारी वगैरे, आमच्या आंघोळीसाठी पाणी, नाश्ता, भाकऱ्या किती करून ठेवल्या, त्यांना नाश्ता वगैरे सगळ्या करायच्यात. आणि परत आता कॉल टाईम आहे, शूटिंगला जायचं आहे. इकडे टीम आहे सगळी. आणि नमस्कार, आपला कोणत्या चॅनलवर येणार आहे?
नमस्कार. देवगड एंटरटेनमेंट.
सो देवगड एंटरटेनमेंट या चॅनलवर येणार आहेत. बऱ्याच अशा वेबसिरीज आलेल्या आहेत आणि मी सुद्धा बघितलेल्या आहेत. इकडचेच काही कलाकार आहेत.
हो, स्थानिक कलाकार.
आणि आजची ही वेबसिरीज आहे ती कोणत्या रिलेटेड आहे?
शिमगा.
शिमगा ना?
आता ते खाऊ नको.
शॉर्ट फिल्म आहे.
हां ना, शॉर्ट फिल्म आहे, शिमग्याच्या रिलेटेड आहे आणि माझा लीडचा रोल आहे. खूप भारी कन्सेप्ट आहे आणि ओमकारने ती लिहिलेली आहे. बाकीचे ह्यांनी सगळे डिरेक्शन कोण करतोय आपल्यात? दादा डिरेक्शन करतोय. बाकीची सगळी टीम आहे. आपलं काय काम असणार आहे?
ड्रोन.
ड्रोनवाले.
Drone associate director.
अच्छा, असोसिएट डायरेक्टर आणि दुसरं, आता काल ट्रेनपासून मजा
सचिन पार्टे.
कॅमेरामॅन इथे आलाय.
मस्ती शूट करत आहे. कॅमेरामॅन.
तेजस निवळकर. मी या शॉर्ट मूवीचा कॅमेरामॅन म्हणून ही भूमिका सांभाळतोय.
हां
याच्या आधी देखील देवगड एंटरटेनमेंटसाठी जी एकदा यवातरी वेबसिरीज होती, ती वेबसिरीज मी केलेली कॅमेरामॅन म्हणून.
हां,
त्याच्या आधी देवगड एंटरटेनमेंटचे गाणे असतील, शॉर्ट मूवीज असतील, अनेक प्रोजेक्ट्स केलेत. मॅगी आणि सचिन ह्यांच्यासोबत काम करत आलो आहे आणि मजा येते एक नवीन ॲटमॉस्फिअरमध्ये.
अच्छा,
आणि पहिल्यांदा एक ह्या कलाकारासोबत काम करायला संधी मिळते निखिलसोबत आणि मजा येणार आहे.
thank you thank you. आणि सगळीकडेच असे अनुभवी माणसं भेटतात आणि त्याच्यामुळे बऱ्याच गोष्टी शिकायला भेटतात.
धूप आणलंस का? काय?
सो तुमच्याकडनं पण बऱ्याच गोष्टी शिकू.
हो हो,
सो मजा येणार आहे.
होईल होईल, छान होईल.
चला चला
चला.
ओमकार सगळी तयारी करतोय, ते धूप पेटवायचा.
धूप पेटव.
इकडे आता कॅमेराची, स्क्रिप्टची सगळी तयारी.
तयारी चालू आहे.
गणेश पूजन होणार आहे, नारळ ठेवायचं आहे, शुभारंभ करायचा आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
निर्विघ्नं कुरु मे देव.
वार्ता वार्ता विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम काजळाची सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव.
गजानना, ही तुझी यथाशक्ती पूर्ण फुलाच्या पाकळ्यांची सेवा केली आहे, ही मान करून घे आणि काय चढला चुकला असला तर माफ कर. आणि
आज सगळ्यात बेस्ट नाश्ता केला नाही ओंकारच्या मम्मीनी. बघा इकडे फणसाची कुयरी आणि भाकरी, खतरनाक.
त्या चिकन.
यावर्षीचा पहिल्यांदा नावा केलाय, दरवर्षी खातो फणसाची भाजी. म्हणजे आता जानेवारी एंड, फेब्रुवारी, मार्च महिन्यापर्यंत मस्त वेगळी फणसाच्या कुवरीची भाजी मस्त लागते. आणि पिकलेल्या फणसाची पण करतात, पण हिला जर चव असते ना, पण ह्यात तिलकुट वगैरे टाकून आहे ना अजून मस्त मजा येते.
चटणी
आणि जवळ टाकून.
जवला टाकून. हा हा हा. कणकवली स्टेशनला पुन्हा एकदा आलो शूटिंगला. कालचे शॉट काहीतरी कंटिन्यू घ्यायचे आहेत. स्टेशनच्या इथला शूट करून झालाय. आता आलोय आम्ही कणकवलीच्या हायवेला. इकडे मुंबईला जायला रोड, इकडे सावंतवाडी. मस्त प्रॉपर ब्रिज वगैरे आहे बघा. चहा प्यायला थांबलोय आता सगळे. कुठे जातोय आता?
बाबांच्या मठात.
महापुरुष परमासा भारती महादेव बाबा चालू आहे. खूप सुंदर मंदिर आहे आणि इकडचा आवार आणि इकडचे मंदिर आहेत बघशाल ना, लय भारी आहे, जबरदस्त. डेकोरेशन पण मस्त केलं आणि जुनं मंदिर आहे. काम बघा मंदिराचे, वरती कौलारू पूर्ण. श्रीदेव काशी विश्वेश्वर देवस्थान
मंदिर ओपन पाहिजे.
खूप सुंदर आहे.
मस्त मस्त बघ ना सुगंध आणि त्याचे ना इथे आलो ना मी जसं असा एक वेगळं ॲटमॉस्फिअर वाटलं रे.
हा हा स्मेल. वरती माडी बघ ना कशी आहे. म्हणजे प्रत्येक मंदिरात इकडच्या साईडला अशा मंदिरात असतच असतं.
तोच.
या ए, मी जरा तल्यावर जाऊन येतो का?
भाऊ, मी पण जातो.
ए, तुझ्या गावाला शहाणपणा करू नकोस.
मी काय शहाणपणा केला?
हा,
ती चालवते गाडी.
पण ही माझी हिरोईन शोभते का? हा, काली ही, मी काला, ही गोरी, कसली बघा जोडा, काला गोऱ्याचा शोभतोय बघा. म्हणजे काला बोका गोरी मांजर. कसली मागाशी मेकअप लावून आलेली मी, म्हणजे कालोखात दिसलोच नसतं हिच्यासमोर. मग मेलो.
निखिलने मेकअप केलेला दिसतोय का? कमेंट करून नक्की सांगा.
मग म्हणजे मी शोभतोय का नोकरीवाला? म्हणजे बघा, काळ्या पोरांना गोऱ्या पोरी पण पटू शकतात.
कशात कामाला आहे?
काय ग?
बरोबर आहे.
हा,
गोरा होशील तो.
डायरेक्ट बोलले, डायरेक्टर बोलले उन्हात नको राहू.
तू जा गाडीवर.
अच्छा मी, अच्छा व्हॅनिटी आहे का माझी?
ए नंतर तू गाडीवर जातोयस ना, तू घेऊन जा असं तुला म्हणत होतो मी.
हा,
सावकाश या कुठं.
होय गो, हे चल मी रे होय रवली होत.
गुराखी आहेत काय? हो, गुरा कुठं आहेत?
मार
माझ्या रानात आहेत.
भटका येते ते.
मार सोडले हो, बघायला जातोय.
कणकवली किती किलोमीटर आहे? 10 किलोमीटर. ही कुठली गँग? मोगली.
आता मगाचपासून वाट बघणार त्या ढोराने गेली ढोरा कांटा आणि तुमची वाट बघून.
चला इकडे पाव किलो अर्धा किलो केक भेटल, कोणाला पाहिजे असेल तर घेऊन या. गोयरी चुलीला लावायला हवेत काय? दादांकडनं घेऊन जा. सोना पाहिजे काय केक? आणि इकडे थापलेच बघा कसले. वरती भाताचा कोंडा टाकलाय ना?
होय होय, पावसात जरा बरा पडता हो.
हा, म्हणजे घरासाठी की?
होय, घरातच फक्त आमचा शेरडा होत माझी ना, ते शेरडांका धुमी मी करूक बरा पडता.
अच्छा, हा, म्हणजे धुरंडी वगैरे करायला मच्छरसाठी.
हा हा.
हे आता हे खूप क्वचित ठिकाणी आलेत. पहिली झोप हो ह्याला घराला वगैरे लावायची पुढे.
होय होय, पहिल्यांदा सगळा आहे शेणीचाच होता.
हा,
आता काय आपल्या सगळ्या मशनी इली हो.
होय.
आता आमच्याकडे पण ती मशीन एक इली आहे एका, ती 2 मिनिटं फक्त चालू केलात ना, आतमध्ये बटन दाबलात ना घरात ना, मशीन आले का सगळी मच्छर मरता.
हा, काय बोलता,
होय होय, हॉटेल दाबली तिची 4000 रुपये प्राईज आहे.
ते केमिकल वगैरे असणार त्याच्यात. हे नॅचरली आहे पूर्ण.
पण ती इलेक्ट्रिक आहे, इलेक्ट्रिक. काय एशिया केलात ना,
हा, मग याच्यात काय मिक्स नाही, फक्त शेणाचा बुंदा.
फक्त शेण आणि नंतर हे गोळे करतो तेव्हा ते भाताचं हे कोंडो.
अच्छा, अशी माती वाटते बघ.
त्या धुमी करू बरा पडता हो पावसाचा.
हा, बऱ्याच गोष्टी जुन्या जुन्या अजून सुद्धा गावाला आहेत आणि अजून सुद्धा त्याची पाळणूक करतात. पण काही काही गोष्टी आहेत त्या खूप लुप्त होत चालल्यात किंवा कमी होत चालल्यात. जसं आता हे करतायत ना गोईरी शेणाच्या, तशा शेणाचं गोलं जे चुलीला धुरुंडीला लावायला बरं पडतं. धुराने मच्छर वगैरे जाते, पण आता काय माहिती आहे, धूर वगैरे सहन नाही होत आपल्या लोकांना किंवा आपल्यासारख्या तरुण पिढीला. सो ह्या गोष्टीसुद्धा कमी झाल्यात. असो, इकडचा तलाव पावसात केवढा भरलेला असेल त्याची कल्पना नाही करू शकत आपण. आताच किती पाणी आहे आणि इकडं आमचा सीन आहे.
मेन विषयावर चर्चा चालू आहे. ड्रोन आल्यावर लपायचा कुठं?
दगड पोचला माझ्या जागी.
पोझिशन घेता.
ड्रोन उडाल्यावर ड्रोन उडाल्यावर लपायचा कुठं, विषयावर चर्चा चालू आहे.
मी काय करायचं तो विचार करतोय. लपवायला लागणार कुठेतरी. आपण सगळे तिथे लपूया. सोना
निखिल बुडला बोल.
फोन कर ना इथून, फोन कर ना.
फोन करतो.
पकड पकड.
निखिल बुडला बोल, वाचवा ये. ये हाया जरा जरा पुढं पाठव, कुठं कोण हागाय बसलाय बघ.
ड्रोन मध्ये दिसता का बघ.
बीटीएस शॉट घ्यायचा नाही ना?
हे कॉल करू का?
नाही तर बीटीएस.
नाही.
तू तिकडनं कोपच्यात मध्ये गपचूप बीटीएस काढ ना.
हा?
इथून कोपच्यात.
हे आज ज्या बीटीएस काढले ते स्टोरीला लावा.
मोगे हा काढेल ना मॅगीने हा
म्हणजे हवा माझी काय.
तुम्ही बसायचं इथे. नाही नाही, हा नाही आधी.
हा नाही बसणार आहे.
त्या दोघी
त्या दोघी बसणार आहेत.
तुम्हाला काय करायचं माहितीये काय?
ती कुठं?
उडी मारायची तलावात.
ए,
ड्रोन.
गॅप द्या मध्ये फक्त.
पण मला कळत नाही, या दोघी पावडर बिवडर लावून तल्यावर येतात.
फक्त हात वर चालेल तरी चालेल.
गावातल्या पोरी. हा अच्छा, म्हणजे आम्ही आपण पोरच असं काय वसाड असंच येत हो.
पोरी गावातल्या असू दे नाही तर मुंबईतल्या, लाली पावडर लावूनच येणार.
आणि मुंबई दिलेली आहे ती.
हे शिव्या घालतील मला.
जा पुढे जा.
सर, पण त्याच्या फेसवरून घेऊन जायचं ना.
थांब, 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 थांब.
तो करतोय, सेट करतोय.
मला पहिला अँगल होऊन द्या, फेस होणार त्यांची डोके नको उडायला ना.
येतोय येतोय येतोय, आला आला आला, येतोय.
ये!
आला आला आला, हा बघ, हा बघ.
आणि नाचवायला.
संध्याकाळ झाले आणि आता बघा म्हैशी बघा घरात जातात सगळ्या. रोज सकाळी गुरा बाहेर पडतात घरातनं, तसंच संध्याकाळी बाहेर आत, तसंच संध्याकाळी जातात त्या गोट्यात. पाणी पियाला आल्या जातात. सध्या तलाव आहे तर. फायनली आता पॅकअप झालेला आहे. ओमकारच्या गावी होतो, नागवे, कुठली वाडी?
नागवी सांगकरवाडी.
नागवे कोरवाडी. तर मजा आली आज.
हा ये, आज खूप मजा आली भाई. आणि या वेबसिरीजचा रायटर आहे बघा आपला
हाय.
टीनेजर.
ओमकारच आहे आणि खूप छोटा आहे, 18 वर्षाचा आहे आणि मस्त लिहिलं आहे. सो बाकीच्या गोष्टी आहेत ते डेव्हलपमेंट बाकीची टीम करतायत, पण ह्या वयात लिहिलं आहे म्हणजे अजून पुढे आमच्या वयात गेला की अजून काय काय कन्सेप्ट आणेल. सो तुला खूप खूप शुभेच्छा भावा. सो आपल्या कलारंग प्रोडक्शनमध्ये पण आहे आणि इकडे सुद्धा काम करतो.
Thanks thanks.
तर
तुम्हाला 1 तारखेला मार्चच्या एंडिंगला, म्हणजे मार्च तक शॉर्ट फिल्म रिलीज होईल.
हां, पण ती तारीख एक्झॅक्ट सांगू नको, 1 तारखेला नाही झालं मग.
हां, एक तसं तारीख नाही सांगत पण हां,
हां, पण मी सांगेन मी इंस्टाग्रामला स्टोरी वगैरे टाकेन किंवा मार्चच्या नंतरला सुद्धा देवकर एंटरटेनमेंटला बघितलात तरी चालेल.
मार्चच्या सुरुवातीलाच होईल.
सो आत्ता ही व्हिडिओ मी इथं थांबवतोय.
अरे मी पण आहे.
अरे होय चायला
हा घ्या ना, यांना घ्या.
आवश्यक खाऊन परत पाहिजे असून.
दादा आहे. नाही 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 दादा आहे, तो इथलाच आहे. आणि ड्रोन मस्त उडवलेत, मस्त शॉट्स घेतलेले आहेत.
ड्रोनचे फोटोज भारी भेटले आहेत.
हां, त्या मजा आली. आता व्हिडिओ, अरे हो चॅनल पण आहे ना
अरे आता माझ्या चॅनलचं दी हरीश मेस्त्री ट्रॅव्हल चॅनल आहे, दी हरीश मेस्त्री ॲडव्हेंचर.
देह. ओके
माझा पण चॅनल आहे ओमकार सांग,
थांब ना जरा, पहिले एक तर राहून देत.
बोला,
तू बोल, मी पकडतो ते.
माझा हात दुखला, बोला.
नाही, मी पकडतो.
काय दी दी हरीश, दी हरीश मेस्त्री ॲडव्हेंचर चॅनलला सबस्क्राईब करा.
दी हरीश मेस्त्री ॲडव्हेंचर.
ओमकार सागवेकर या चॅनलला सबस्क्राईब करा.
लवकरच.
आणि आता काय बोलायचं आहे?
बोल काय ते.
नाही नाही, व्हिडिओ थांबवतो.
आणि माझ्या चॅनलवरती माझे ट्रॅव्हल व्हिडिओ बघा.
येस,
माझ्या ह्याच्यावर एकच व्हिडिओ आहे, त्याला लाईक करा, शेअर करा.
कुठं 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 उन्हाळा जातात ते तुम्हाला समजेल मग त्या चॅनलवरती. आणि मागणं हिरोईन आली वाटतं ती
मुंबई ते केरला कोस्टल राईड.
हे शॉर्ट फिल्मची हिरोईन आहे,
कालोखातनं मला सूट होईल का?
होईल होईल.
हां चला, ती पण इकडचीच आहे.
दिसेल तर बघा, 10 दिसणार नाही, ही दिसेल.
बाकी इकडं टीम आहे. हाय, काय नाव तुझं?
हाय. युक्ता.
इकडचीच आहे. अजून हे विलनचा रोल करतायत.
हॅलो.
हाय बाबा, ब्लॉग चालू आहे.
ए निखिलचा भाव दाखवला का?
कुठं आहे?
अगं निखिलचा भाव
अरे हो.
तो तो माझा भाऊ आहे, फक्त तात्पुरतं दाखवलेला आहे.
माहित आहे.
हां, सो आता ही व्हिडिओ इथं थांबवतोय. कशी वाटली अजून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा असंच कुठलं तर नवीन व्हिडिओ. तोपर्यंत टाटा, आंब्याचा पाटा, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटा.